धोत्रेकर वस्तीत भांडणाचा वचपा काढत सासूसह चौघांकडून जावयास मारहाण. दोन दिवसापूर्वी झालेल्या भांडणाचा वचपा काढण्यासाठी पत्नी सासूसह चौघांनी मिळून चपलासह लाथाबुक्क्यांनी बेधाम मारहाण केल्याने जखमी झाल्याची तक्रार जावई शंकर किनकर कांबळे वयवर्ष चौतीस, राहता धोत्रेकर वस्ती, भवानीपेठ, सोलापूर यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. शनिवारी दुपारी धोत्रेकर वस्तीत ही घटना घडली. सारिका कांबळे फिर्यादीची पत्नी, महादेवी मोरे सासू, प्रकाश मोरे मेवणा, निलेश कांबळे मावस मेहुणा, राहता गांधीनगर झोपडपट्टी, घर नंबर दोन, अक्कलकोट रोड, सोलापूर अशी गुन्हा नोंदवल्याची नावे आहेत. फिर्यादीत म्हटले आहे की यातील फिर्यादी शनिवारी दुपारी घरात झोपलेले असताना नमूद आरोपींनी घरासमोर येऊन आरडाओरडा करू लागले. फिर्यादी घराबाहेर आले असता दोन दिवसापूर्वी झालेल्या भांडणाचा राग धरून सर्वांनी मिळून फिर्यादीला शिव्या देऊन लाथाबुक्क्यांनी चपलाने मारहाण केली. भांडणात सोडवण्यासाठी आलेल्या आईलाही मारहाण केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. पुढील तपास हवालदार रुपनर करीत आहेत.